हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे. जर तुमच्या अंगणामध्ये किंवा घरासमोर जर का लिंबुणीचं म्हणजे लिंबाचं झाड असेल तर ते लावणं शुभ असतं का अशुभ असतं? तर आता वास्तुशास्त्र काय सांगतं आणि लिंबाचं झाड हे कोणत्या दिशेला लावल्याने शुभ मानलं जात असतं, तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. समोर व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया. तर आता आपल्या वास्तुशास्त्रात प्रत्येक वेगवेगळ्या गोष्टींचे वेगवेगळे महत्त्व सांगितल्या जात असतात. आता वस वस्तूच्या जागेला आणि दिशेला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे. तर बघा, वास्तुशास्त्रामध्ये कोणतीही वस्तू कोणत्याही जागेवरती असेल तर आर्थिक सुपत्ता येईल आणि जर कुठे असेल तर त्याला वास्तू मात्र कारक ठरत असते. तर हेच या शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. तर म्हणूनच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये लिंबाच्या झाडाबद्दल माहिती सांगणार आहे. तर आता इथे एक महत्त्वाचं सांगेल की ज्या झाडांना काटे असतात असं झाड घरासमोर लावू नये, कारण ते झाड कधीच शुभ मानलं जात नाही. तर आता लिंबाच्या झाडाला काटे असतात आणि लिंबू हे खायला सुद्धा आंबट असतं. तर आता जसं की मी आधीच्याही आपल्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, गुलाबाच्या झाडाला सुद्धा काटे असतात, तर ते काट्याचं झाड लावायचं नसतं, परंतु गुलाबाचं झाड आपण लावू शकतो, कारण गुलाबाचं फूल माता लक्ष्मीला तसं तर सगळ्याच देवांना, परंतु माता लक्ष्मीला गुलाबाचं फूल हे अत्यंत प्रिय आहे, म्हणून ते आपण घराच्या समोर न लावता म्हणजे अगदी दरवाजासमोर तर असं एका साईडला आपण लावू शकतो. त्याचप्रमाणे लिंबामध्ये खूप पॉवर असते, खूप ऊर्जा असते, त्यासाठी आपल्याला लिंबाचं झाड हे लावायला चालतं, पण कोणत्या दिशेला लावायचं, कसं लावायचं ती माहिती संपूर्ण बघा. कृपया व्हिडिओ स्किप न करता बघा.
लिंबू हे खायला सुद्धा आंबट असतं. तर आता तसं बघायला गेलं तर लिंबू आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगलं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लिंबामध्ये नकारात्मक शक्ती प्रचंडपणे ते खेचून सुद्धा घेत असतं, त्यामध्ये ती ऊर्जा असते आणि आपण नकारात्मकता दूर करण्यासाठी पण याचा वापर करतच असतो आणि लिंबांचा वापर आपण स्वच्छतेसाठी सुद्धा करत असतो. अस जसं की आपण कधी कधी आता हल्ली बायका लावतात किंवा माझ्या मित्रमैत्रिणी सुद्धा लावत असतात देव साफ करण्यासाठी, परंतु ते लावू नये. तुम्ही तुम्ही जर का लिंबू आणि हळदीने देव साफ केले तर खरोखर खूप छान निघतात, तुम्हाला दुसरी कोणतीही कुठलीही पावडर लावायची गरज नाही. तर स्वच्छतेसाठी सुद्धा आपण करत वापर त्याचा करत असतो लिंबांचा. आता बरेचसे जण लिंबांच्या झाडाला अशुभ सुद्धा मानतात किंवा काही जण शुभ सुद्धा मानतात. तर आता हे झाड आपल्याला नेमकं कुठल्या दिशेला लावावं आणि आपलं वास्तुशास्त्र आपल्याला काय सांगतं सांगत असतं तर तेच आपण बघूया. तर बरेच जण आपल्या घरासमोर लिंबाचं झाड लावणं त्यांना आवडतं आणि आवडत असतं आणि बऱ्याच जणांना आपल्या घरासमोर वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावायला देखील आवडतात. पण आपल्याला लिंबाचं झाड हे नैऋत्य दिशेला अजिबात लावायचं नाही, कारण यामुळे अनेक प्रकारचं नुकसान आपलं होऊ शकतं आणि आपल्या घरामध्ये अडचणी यायला सुरुवात होऊ लागते. तर यामुळे चुकूनही कधीच नैऋत्य दिशेला लिंबाचं झाड आपल्याला लावायचं नाही. तर लिंबाचं झाड हे खूप भाग्यदायी मानलं जातं, तर त्यामधून सुख समृद्धी शांती येत असते आणि आनंदी वातावरण सुद्धा आपल्या घरामध्ये राहतं. तर जी ऊर्जा असते ती टिकून ठेवण्याचं काम लिंबाचं झाड करत असतं. तर लिंबाचं झाड हे यश आणि समृद्धीचं प्रतीक सुद्धा मानलं गेलं आहे, कारण आपण बरेच उपाय किंवा तोडगे करताना लिंबाचा वापर सुद्धा करत असतो आणि लिंबाचे उपायाचा सुद्धा आपल्यावर कर रिझल्ट मिळतो. म्हणजे आपण जे उपाय करतो त्याचा आपल्याला लवकर आपल्याला पा म्हणजे पॉवरफुल उपाय असतात लिंबाचे, त्याचा रिझल्ट आपल्याला पटकन दिसून यायला सुरुवात होत असते.
आणि लिंबाचं झाड हे यश आणि समृद्धीचे प्रतीक सुद्धा मानलं जातं. आपल्या कुटुंबामध्ये सुसंवाद राखण्यासाठी आणि जे प्रजादम क्षमतेचं प्रतीक सुद्धा मानलं जात असतं. तर आपल्या घरामध्ये लिंबाचं झाड असणं हे कुटुंबातील सर्व सदस्यांमधील चांगल्या संबंधाचे प्रतीक मानलं जात जातं. हे झाड जर आपण आपल्या घरासमोर लावलं तर आपण आपलं घर धनधान्याने नेहमी भरलेलं राहतं असं वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. तर बघा, आपल्या घराच्या उजव्या बाजूला जर लिंबाचं झाड आपण लावलं तर त्याचा खूप छान असा परिणाम आपल्याला होत असतो. तर त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार लिंबाचं झाड हे आपल्या घराच्या उजव्या बाजूला आवर्जून लावावं, कारण हे लिंबाचं झाड घराच्या उजव्या बाजूला लावल्यामुळे आपल्या घरामध्ये कायम सुख शांती समृद्धी नांदत असते आणि आपल्या कुटुंबात एकोपा कायम टिकून राहत असतो. त्याचसोबत आपल्या काही पैशाविषयी अडचणी किंवा समस्या असतील त्यासुद्धा दूर होतात आणि माता लक्ष्मी कायम आपल्या घरामध्ये स्थिर राहते. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघायला गेलं तर त्या घरामध्ये कोणतीच नकारात्मकता किंवा वाईट शक्ती कधीच येत नाही, कारण आपण सर्वांनाच माहीत आहे की लिंबू हे किती नकारात्मकता शोषून घेत असतं. म्हणून तर आपण अमावस्येला किंवा पौर्णिमेला पाण्यामध्ये मीठ, गोमूत्र, लिंबू आणि हळद हळद टाकून फरशी पुसत असतो. आणि तसंही आपण कोणत्याही अमावस्या आणि पौर्णिमेला लिंबाचे उपाय सुद्धा करतोच. तर म्हणूनच वास्तुशास्त्रात आपल्या घराच्या उजव्या हाताला किंवा बाजूला लिंबाचं झाड लावायला सांगण्यात आलं आहे. तर हे जे लिंबाचं झाड आहे तर ते आपण आपल्या दारासमोर लावू शकतो, परंतु तुम्हाला अशा पद्धतीने लिंबाचं झाड आपण आपल्याला लावायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओ व्हिडिओसोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.